थोडासा वळण रस्ता आहे. वळण रस्ता असल्यामुळे हायवेचा थोडा स्पीड कमी करायचा, म्हणजे रेस कमी करायचा, ब्रेक नाही दाबायचा माने साहेब. येस, आणि लागलाच तर मुंगीसारखा लाईट ब्रेक यूज करायचा. येस, बघा पुढच्या गाडीची ब्रेक लाईट डार्क होती, म्हणजे तो ब्रेक दाबतोय. आता बघा पांढऱ्या पट्ट्या आल्या, रमलर आल्या स्ट्रीप, बरोबर. मग हलका ब्रेक घ्या, स्टेअरिंग पकड गच्च ठेवा, टायर सटकतं आणि डायरेक्ट डिवायडरवर गाडी जाते. ओके, बघा सगळे ब्रेक लाईट डार्क होत आहेत. येस, हा पट्ट्या आल्या की समजून चालायचा, हा डेंजर झोन आहे, यमदेवाचा एरिया समजायचं, म्हणजे इथं ऍक्सिडेंट एरिया आहे, कंट्रोल सुटणार आहे, काहीतरी धोका आहे, असं याचा अर्थ आहे. प्रत्येक ठिकाणी पांढरी पट्टी आली, झेब्रा लाईन आली, किंवा गाव आहे, येणं जाणं, शाळा स्कूल, म्हणजे गर्दीचं वातावरण, काहीतरी येणं जाणं आहे, धोका, सावधान आपल्याला सांगितले, अलर्ट. रेस द्या, आपण स्पीड लेनला आहोत. स्पीड लेनला आपल्याला 60+ ड्रायव्हिंग करायचे, 60च्या अंडर नाही. चला रेस द्या. स्टेअरिंग हात एकमेकांना समांतर पकडायचे, म्हणजे जरी टायर फुटला काय झाला तर स्टेअरिंग कंट्रोल सुटू नये. ओके, त्याच्यामुळे तुम्हाला स्टेअरिंग नेहमी 9-3 प्रमाणे पकडायचे. बरेच जण एका हाताने चालवतात, ते जरा रिस्की आहे. हे बघा रमलर आले, गच पकडा स्टेअरिंग. 5-10 सेकंदाला एक नजर आरशात, तेव्हा डान्स करते गाडी, धार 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 धार. येस, पांढरी पट्टी क्रॉस करू नका, स्पीड लेनला आहोत आपण. राडा राडा राडा, पीजेचा नॅशनल हायवेवर तुफान राडा पाहू शकता. माने साहेब नॅशनल हायवे एन्जॉय करतात. सर कसा आहे कॉन्फिडन्स?
मस्त मस्त,
एक नंबर ना? येस, जर रेस त्या गोष्टीवर. चला वडा पाचची.